मी इंजिनियर रामचंद्र घुटुकडे. आज घेरडी जवळा भागात मी पाहणी करण्यासाठी आलो असता आज मी आता त जवळा तलावाजवळ आलो आहे. जवळाचा तलाव हा पूर्ण अ, व- ओसंडून वाहू लागला आहे आणि शेत जे काही सरकार म्हणतंय की या भागात पाणी नाही, पासष्ट एम एलचा पर्जन्याचा त्यांच्या यंत्रामध्ये दाखवत नाही. मला सांगायचं शासनाला की इथं शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असतानाही तुम्ही काय म्हणता की पासष्ट एम एल पाऊस पडायला पाहिजे. अरे तुमची यंत्र जी आहेत ती यंत्र निकामी आहेत, अं, दुरुस्ती केलेली नाही, त्यामुळे ती तुम्हाला दिसून येत नाही. त्यामुळे ती यंत्र न बघता प्रत्यक्षात तुम्ही पाहणी करा आणि इथल्या घेरडी जवळा मंडलाधिकारी या क्षेत्रातील सर्वांना तुम्ही न्याय द्या, अन्यथा आम्हाला आंदोलन करायला भाग पाडू नका. आणि ते जे काही पर्जन्यमायेचं तुम्ही सांगताय की यंत्र वगैरे तुम्ही चुलीत घाला, पण इथल्या घेरडी जवळा या मंडला जे कार्यालयातील शेतकरी आहेत इथले अ, त्या अधिकाऱ्यांना तुम्ही सांगा की शेतकऱ्याचे पंचनामा करा, नाहीतर आम्हाला उग्र आंदोलन करण्यास भाग पाडू नका. धन्यवाद.